प्रवरेच्या देवठाण रस्त्यावरील पुलाच्या दक्षिण दिशेस सिद्धेश्वर मंदिर आहे. बऱ्याच काळ गाडले गेलेले हे मंदिर 1780 मध्ये एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फळाला लागले म्हणून उजेडात आले. या मंदिरासंबंधाचे दोन आख्यायिका सांगितल्या जातात. महापुरामुळे मंदिर गाळात गाडले गेले आणि अनेक शतके ते अज्ञाताच्या गर्भात राहिले. हे मंदिर उभारताना अवजड शिळावर नेताना बाजूच्या भागात मातीचे थर टाकले, परंतु मंदिर रचनेत त्रुटी असल्याचे लक्षात आल्यावर ते तसेच सोडून देण्यात आले. परिणामी ते गाडले गेले. हे मंदिर शुष्क संधी प्रकारात मोडणारे आहे. दक्षिणेकडील पेटकर राहत असलेल्या घराची उंच जागा पाहिल्यास कोणत्या का कारणाने होईना हे मंदिर अनेक वर्षे गाडले गेले असावे याची खात्री पटते. या मंदिराचे मूळ शिखर कसे होते याबाबत फक्त तर्कच करता येईल. सध्याचे चुना विटांचे शिखर हे डागडुजी नंतरचे असावे. मंदिराचा पश्चिम मंडप नंतर जोडलेला दिसतो. बहुधा गंगाधरेश्वराचे पेशवेकालीन मंदिर बांधताना ही जोड दिलेली असावी. अशा या मंदिरात श्रावण मासानिमित्त महिनाभर लघुरुद्र अभिषेक सुरू असतो. हरतालिकेला इथे भाताने हे सिद्धेश्वर लिंग लिंपण्याची जशी परंपरा आहे, तसेच पालखीचीही अनेक वर्षांची परंपरा आहे. यावर्षी श्रावण मासानिमित्त भगवान शिव महादेवाची विविध रूपं इथे रोज साकारली जात होती. जसे मल्हारी मार्तंड, महाकाल, नृसिंह, महामुनी अगस्ती ऋषी, महालक्ष्मी, विठू माऊली, बजरंग बली, धनकवडीचे शंकर महाराज अशी विविध भगवंताची रूपं इथं साकारण्यात आली. दर्शनासाठी भाविक रोज खूप गर्दी करीत होते. या विविध रूपातील साकारण्यात आलेल्या शिव महादेवाच्या या यंदाच्या वर्षीच्या उत्सवाची शहर आणि परिसरात मोठी चर्चा सुरू आहे. ही रूपं साकारणारे शिवभक्त ऋतुराज वैद्य यांना ही संकल्पना कशी सुचली, हे सगळं कसं साकारत गेले, त्यांचा अनुभव काय होता, याबाबत त्यांच्याशी चर्चा केली आहे आमचे संपादक श्रीनिवास रेणुकदास यांनी. तर चला जाऊया.
महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका म्हणजे प्रति काश्मीर. अकोले तालुका हा निसर्ग संपन्नतेने नटलेला हा तालुका. या तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. त्याचबरोबर अकोले तालुक्यामध्ये हरिश्चंद्रगड, रतनगड, पट्टा किल्ला अशी आदी 18 गड आणि किल्ले या तालुक्यामध्ये आहेत. त्याचबरोबर ब्रिटिशकालीन भंडारदरा धरण, त्याचबरोबर अलीकडेच बांधण्यात आलेले निळवंडे धरण जे पूर्णत्वास गेले आहे, अशी एकूण 18 छोटी मोठी धरणे या तालुक्यात अकोले तालुक्यामध्ये आहेत. अकोले तालुक्याचा जर संपूर्ण इतिहास, प्राचीन इतिहास जर बघितला तर यामध्ये अकोले तालुक्यामध्ये आणखी एक वैभव पाहायला मिळते, ते म्हणजे अकोले तालुक्यामध्ये असणारी प्राचीन मंदिरे. यामध्ये रतनवाडीचे अमृतेश्वर मंदिर असतील, त्याचबरोबर टहाकारीचे जगदंबा मंदिर असेल, हरिश्चंद्रगडावरील हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर असेल, अशी अनेक प्राचीन हेमाडपंथी मंदिरे आपल्याला या तालुक्यामध्ये पाहायला मिळतात.
हा तालुका पूर्वी शिवउपासकांचा तालुका असावा अशी धारणा या तालुक्याची आहे, कारण या तालुक्यामध्ये शिवमंदिरांची संख्या पाहिली तर फार मोठी आहे. अकोले शहरातील असंच एक मंदिर प्रवरेच्या तीरावर वसलेलं हे सिद्धेश्वराचं मंदिर. गेल्या अनेक वर्षांपूर्वी, 350-400 वर्षांपूर्वी या ठिकाणी एक शेतकरी या ठिकाणी नांगरत असताना त्याच्या फाळ्याला या ठिकाणी या सिद्धेश्वर मंदिराचा कळस लागला. त्यानंतर या ठिकाणी उत्खनन करण्यात आले आणि या ठिकाणी एक सुंदर असे हेमाडपंथी प्राचीन शिवमंदिर अर्थात सिद्धेश्वर मंदिर उदयास आले. अशा या शिवमंदिरामध्ये, सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेल्या अनेक शेकडो वर्षांची परंपरा आहे की या ठिकाणी श्रावण मासामध्ये या ठिकाणी लघुरुद्र चालतं. लघुरुद्र हे महिनाभर चालतं. त्यानंतर या लघुरुद्राची सांगता एका पालखीने, शिवपालखीने होते आणि या ठिकाणी हरतालिकेच्या दिवशी या ठिकाणी शिवमंदिरामध्ये भाताने पिंड लिपण्याची अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी आहे. हे सर्व असताना यावर्षी अगदी आगळा वेगळा असा सोहळा या श्रावण मासामध्ये आपल्या सर्वांना, अकोलेकरांना नव्हे संपूर्ण तालुक्याला पाहायला मिळाला. या उत्सवाचे जे जनक आहेत, उत्सवाची ज्यांची संकल्पना आहे ते ऋतुराज वैद्य आज या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत. कारणही असंच आहे, कारण ह्या श्रावण मासामध्ये सिद्धेश्वराची अनेक रूपं आपल्याला अकोलेकरांना या ठिकाणी पाहायला मिळाली. तर या ऋतुराज वैद्यांबरोबर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत की ही संकल्पना त्यांच्यामध्ये मनामध्ये आली कशी, हे सगळी साकारली गेली कशी, ज्या हे साकारत असताना त्यांचा जो अनुभव आहे तो कसा आहे, हे सगळं आपल्या शिवभक्तांना, शिवप्रेमींना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर आज आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ऋतुराज वैद्य. आनंद होतोय की ह्या श्रावण मासामध्ये हे जे सिद्धेश्वर भगवान आहेत, महाराज आहेत, यांची अनेक रूपं आम्हाला आज या ठिकाणी पाहायला मिळाली आणि याचे खऱ्या अर्थानं जनक तुम्ही आहात. तर काय सांगाल तुम्ही की ही संकल्पना किंवा हा जो उत्सव जो आहे हा मनामध्ये हा कसा आला आणि कशी सुरुवात झाली नेमकी?
सर्वप्रथम मी सिद्धेश्वराला मानवंदना करतो, मी नमस्कार करतो. मी सिद्धेश्वर महाराजांचा कृतज्ञ आहे की त्यांनीच प्रेरणा दिल्यामुळे या वेगवेगळ्या गोष्टी मला सुचल्या. आणि दुसरी मानवंदना मी माझ्या मामाला देतो, कारण हे बेसिकली माझा आजोळ आहे आणि इथं मामानी परवानगी दिल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने देवावरती सगुणातले उपचार व्हायला सुरुवात झाली. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की परमेश्वर हा कायम निर्गुण निराकार स्वरूपामध्ये सगळ्यांमध्ये वास करतो. चराचरामध्ये तो आहे, निर्जीवात आहे, सजीवामध्ये आहे. पण तो जेव्हा सगुणामध्ये येतो, म्हणजे एक स्टेप जेव्हा डाऊनवर्ड होतो, तेव्हा त्याची जी रूपं असतात ती इतकी प्रेमात पाडणारी असतात की कुठलंही रूप घ्या तुम्ही, देवीचं रूप घ्या, दत्ताचं रूप घ्या, गणपतीचं रूप घ्या, त्याचं एक विशिष्ट तत्व आहे, त्याचं एक विशिष्ट प्रेम आहे, त्याच्या मागे एक विशिष्ट प्रकारचा बोध आहे आणि तोच बोध साकारण्याचा प्रयत्न यावर्षी मी केला.
तर यावर्षीची जी सुरुवात झाली तर श्रावणामध्ये जो 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण येतो, त्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी आम्ही सगळ्यात सुरुवातीला तिरंग्याची कल्पना घेऊन सिद्धेश्वर महाराजांना 3 रंगांनी, जे तिरंग्याचे रंग आहेत 3 रंगांनी सजवलं आणि त्याच पद्धतीने एक सर्वसामान्य भारतीय माणूस कसा असतो त्याचा पोशाख मी सिद्धेश्वर महाराजांना केला. तिथपासनं सुरुवात झाली आणि नंतर जसं जसं आपण सोशल मीडियावर पाहतो किंवा अनेक ठिकाणी पाहतो तर शंकराच्या पिंडीवर वेगवेगळ्या प्रकारे सध्या शृंगार करण्याची पद्धत आहे आणि ती प्रामुख्याने उज्जैन येथे बघायला मिळते. ते दिवसातनं 6 वेळा पोशाख करतात आणि त्यांचं खूप लोभस असं रूप असतं शंकराचं. तर मी विचार केला की शिवपिंडीचा आकार बघता त्याच्यावरती आपल्याला जर का समजा देव साकारायचे असतील तर अनेक वस्तू रचून आपल्याला त्या देवांची रचना दाखवायला लागेल. मग त्याच्यासाठी आम्ही प्रामुख्याने इथं जे अवेलेबल असणारी झाडं आहेत किंवा इथं जे अवेलेबल असणारी फुलं आहेत ती बघितली. त्याच्यानंतर वस्तू म्हणजे प्रामुख्याने सिद्धेश्वर महाराजांचा जो मुखवटा आहे जो पालखीच्या दिवशी पालखीमध्ये असतो आणि सबंध गावामध्ये तो मिरवला जातो, तो मुखवटा वापरून आम्ही त्याच्यावरती वेगवेगळ्या देवतांचे आकार द्यायला सुरुवात केली. याच्यातला पहिला होता तो म्हणजे महाकालचा अवतार, जो दर 12 वर्षातनं एकदा होतो आणि तो अतिशय अघोरी असा शृंगार असतो. त्या शृंगारापासून आम्ही सुरुवात केली. त्याच्यावर आम्ही भस्म अर्पण केलं. त्याच्यानंतर मग अनेक वेगवेगळे अवतार झाले. गणपती झाला, त्याच्यानंतर कोल्हापूरची महालक्ष्मी साकारली. इथं अगस्ती ऋषींचा आश्रम आहे, तर अगस्ती ऋषींचे सुद्धा अनेक भक्त या गावामध्ये आहेत. अगस्ती ऋषींची सुद्धा आम्ही इथं उभारणी केली होती. आणि नरसिंहाची शनिवारी वाराप्रमाणे आम्ही करायचो. शनिवारी नरसिंहाचं, रविवारी खंडोबाचं, सोमवारी स्वतः सांब सदाशिवाचं, त्याच्यानंतर मागच्या सोमवारी दही हंडी आली होती, गोपाळकाला होता, तेव्हा दिवशी श्रीकृष्णाचं. म्हणजे हरी आणि हर हा भेद न मानता परमेश्वर हा सगळ्यांमध्ये एकच आहे असं समजून आम्ही इथं सगळे महादेवाच्या पिंडीवरती उपचार केले. आणि मला स्वतःलाच आश्चर्य याचं वाटतं की वरती जरी वेगवेगळे चेहरे दिसले तरी त्याच्या पाठीमागचा मुखवटा हा एकच आहे. म्हणजे याच्यातनं मी स्वतः असा बोध घेतला की परमेश्वर वरतून जरी वेगवेगळे रूपं घेत असला तरी आतून तत्वरूपाने हा एकच आहे. आणि याचं सबंध श्रेय मी माझे सद्गुरू शंकर महाराज आणि दीक्षागुरू शीतलताई भिडे यांना देतो. त्यांच्या प्रेरणेतनं मला देवाबद्दलचं प्रेम निर्माण झालं आणि इथं सुद्धा काहीतरी आपण साकारू शकतो आणि लोकांना सुद्धा त्याचं दर्शन घेऊ शकतो, याचा मला जास्तीत जास्त आनंद होतो. कारण आज मी पाहतो तर एक प्रसन्नतेचं वातावरण संध्याकाळी असतं. सकाळी येणारा भक्त हा आतुरतेने संध्याकाळी काय केलं आहे हे बघण्यासाठी इथं येतो. दुसऱ्या दिवशी काय असेल.